ओम नमो आदेश अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. नमस्कार, तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये. नवनाथ पारायण पूजा कशी मांडायची आणि पूजाविधी कसा करायचा हे सर्व आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्ही हे नवनाथ पारायण पहिल्यांदा जरी करत असाल तर तुमच्या अगदी सहज लक्षात येईल. चला तर मग आता सुरुवात करूया. नवनाथ पारायण पूजा ही आपल्याला सकाळीच मांडायची असते. सकाळी नाही जमलं तर आपण चारच्या नंतर ही पूजा मांडू शकतो. त्यासाठी बघा आपण दारामध्ये एक छानशी रांगोळी काढून आपल्याला दिवा लावून घ्यायचा आहे बाहेर. ही पूजा मांडण्याच्या आदल्या दिवशीच आपल्याला घराची पूर्ण स्वच्छता करून घ्यायची आहे. त्यानंतर पूजा मांडण्यासाठी आपल्याला जे तांब्या पितळाची भांडी लागणार आहे ते किंवा चौरंग पाट आपल्याला जे सामान लागणार आहे आपण ते सर्व स्वच्छ करून ठेवायचं आहे. आपल्याला ज्या जागेवरती पूजा मांडणी करायची आहे ती जागा बघा आपल्याला स्वच्छ कापडाने पुसून घ्यायची आहे आणि त्यावर रांगोळी काढायची आहे. त्यानंतर बघा रांगोळीवरती आपल्याला एक असा चौरंग ठेवून घ्यायचा आहे आणि चौरंगावरती लाल वस्त्र किंवा भगवा वस्त्र हे टाकून घ्यायचं आहे. वस्त्र हे जुनं असायला नको, आपल्याला हे इथे कोरच वस्त्र लागणार आहे. यावरती गव्हाची किंवा तांदळाची रास घालायची आहे किंवा तांदळाने आपल्याला इथे स्वस्तिक काढून घेतलं तरीही चालतं. पूजा मांडत असताना आपल्याला ओम नमो आदेश किंवा ओम चैतन्य नवनाथाय नमः हा मंत्र आपल्याला सारखा उच्चारायचा आहे. कोणतीही पूजा आपण मांडत असताना पहिले दीप प्रज्वलित करीत असतो, त्याचप्रमाणे बघा इथे अगोदर दीप प्रज्वलित करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला नाथांची प्रतिमा चौरंगावर स्थापन करून घ्यायची आहे. त्यानंतर घट स्थापन करण्यासाठी कलश हा स्वच्छ पाण्याने असा पूर्ण भरून घ्यायचा आहे. बघा त्यावर असं कुंकवाचे आपल्याला स्वस्तिक काढून घ्यायचे आहे आणि बाजूने आपल्याला कुंकवाची पाच बोटे ओढून घ्यायची आहे. असाच कुंकू जर कलशाला लटकत नसेल तर कुंकवामध्ये एक ते दोन थेंब पाण्याचा टाकून हा कुंकू आपण लावून घ्यायचा आहे. त्यानंतर कलशामध्ये हळद कुंकू टाकून थोडी अक्षता टाकून घ्यायची आहे बघा. त्यानंतर एक नाणं, सुपारी आणि एक फूल आपल्याला या कलशात टाकून घ्यायचं आहे. तांदळाची रास टाकून आपल्याला आता यावरती कलश स्थापन करून घ्यायचा आहे. हे बघा या पद्धतीने यावरती कलश स्थापन करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपण खाऊची पाने किंवा विड्याची पाने म्हणतो ही पाच ते किंवा सात यावर ठेवून घ्यायची आहे आणि यावर आता नारळ ठेवून घ्यायचा आहे. बघा नारळ ठेवताना नारळाचा शेंडीचा भाग हा आपल्याला वरती ठेवायचा असतो या पद्धतीने. आता सर्वात आधी आपण गणपतीची स्थापना करून घेणार आहोत. गणपतीची मूर्ती असेल तरी ठीक, नाहीतर एक सुपारी घेऊन आपण ही स्थापना करून घ्यायची आहे. या गणेशाच्या मूर्तीला पंचामृत स्नान घालून आणि आपल्याला मंत्र उच्चारायचा आहे. ओम गण गणपतये नमः पंचामृत स्नान समर्पयामी. त्यानंतर जलस्नान करून आपल्याला स्वच्छ कापडानेही गणेशाची मूर्ती पुसून घ्यायची आहे आणि खाली एक विड्याचं पान अंथरून आपल्याला यावर ही गणपतीची मूर्ती स्थापन करून घ्यायची आहे बघा. त्यानंतर हळदी कुंकू, अक्षदा, दुर्वा, फूल असं आपण सर्व गणपतीला वाहून नमस्कार करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण आता शिवलिंग स्थापन करून घेणार आहोत. तर त्यासाठी बघा शिवलिंगालाही आपण पंचामृत स्नान घालायचं आहे. ओम सा पंच अमृताम स्नान समर्पितयामी हा मंत्र उच्चारून आपल्याला जलस्नान करायचं आहे आणि आपल्याला ही शिवलिंग स्वच्छ करून ही पण आपल्याला स्थापन करून घ्यायची आहे. शिवलिंग स्थापन करण्यासाठी तांदळाची खाली थोडीशी रास टाकून घ्यायची आहे आणि त्यावरती ही शिवलिंग स्थापन करून घ्यायची आहे. त्यानंतर बघा शिवलिंगाला भस्म लावून घ्यायचा आहे. अक्षदा, बेलाचे पान, फूल वाहून आपल्याला नमस्कार करून घ्यायचा आहे. आता कलशाच्या उजव्या बाजूला आपल्याला नऊ वेळेस असे थोडे थोडे तांदूळ टाकून घ्यायचे आहे आणि आपल्याला नाथांना वारंवार स्मरण करायचं आहे. या तांदळावरती आता आपल्याला नऊ विड्याची पाने ठेवून घ्यायची आहे आणि वारंवार आपल्याला ओम चैतन्य नवनाथाय नमः, ओम चैतन्य गोरक्षनाथाय नमः, ओम चैतन्य दत्तात्रय नमः ही मंत्र सारखे उच्चारून आपल्याला हे पाने ठेवून घ्यायचे आहे. बघा पूर्ण पाने ठेवून झाल्यानंतर आपल्याला आता नऊ सुपाऱ्या घ्यायच्या आहे आणि प्रत्येक सुपारीला आपण पंचामृत स्नान करून जलस्नान करायचं आहे आणि व्यवस्थित कोरडी करून आपण पानावर ठेवायचे आहे. यावेळी गायत्री मंत्राचा वारंवार उच्चार करून आपल्याला नाथांना स्मरण करायचं आहे आणि नाथांचा उच्चार करून आपल्याला या सर्व सुपाऱ्या पानांवरती ठेवून घ्यायच्या आहे. या सर्व सुपाऱ्या ठेवून झाल्यानंतर आपल्याला नऊ एक रुपयाची नाणी घ्यायची आहे आणि प्रत्येक नाणी एका विड्यावर ठेवून घ्यायची आहे. त्यानंतर नाथांच्या प्रतिमेजवळ थोडेसे तांदूळ ठेवून ही घंटी त्यावर ठेवून घ्यायची आहे. त्यानंतर नाथांना स्मरून आपल्याला पुष्प अर्पण करून घ्यायचे आहे. प्रत्येक विड्यावरती एक एक पुष्प आपल्याला असे नऊ पुष्प आपल्याला विड्यांवरती अर्पण करून घ्यायचे आहे. त्यानंतर घंटीलाही पुष्प अर्पण करून घ्यायचं आहे. कलश, दीप या सर्वांना पुष्प अर्पण करून नमस्कार करून घ्यायचा आहे. ही नाथांची पूजाविधी स्त्री करू शकते का किंवा नवनाथ भक्तिसार स्त्री वाचू शकते का? हो, तर बिनधास्त कुठलीही भीती मनात न बाळगता स्त्री ही पूजाविधी किंवा नवनाथ भक्तिसार वाचू शकते.
हे नवनाथ भक्तिसार पारायण स्त्री असो किंवा पुरुष असो कोणीही पूजा करा. फक्त पूजा करताना आपण मन एकाग्र ठेवून ही पूजा आपल्याला करायची आहे.
यानंतर हातावर थोडासा अष्टगंध घेऊन आपल्याला एक ते दोन थेंब पाण्याचा टाकून नाथांच्या प्रतिमेला यो अष्टगंध अर्पण करून घ्यायचा आहे. आणि चौरंगावर आपण जे विडे स्थापन करून घेतले आहे त्यांना पण या सुपारीला अष्टगंध अर्पण करून घ्यायचा आहे. नाथांच्या प्रतिमेला किंवा आपण जे चौरंगावर विडे मांडले आहे त्यांना हळदी कुंकू अर्पण करायचं नाही. अष्टगंध बघा सर्वांना अर्पण करून झाल्यानंतर आपण स्वतःला लावायचं आहे. यानंतर फळे अर्पण करून आपण नवनाथांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून घ्यायचा आहे. ओम चैतन्य नवनाथाय नमः, ओम चैतन्य गोरक्षनाथाय नमः, ओम चैतन्य दत्तात्रय नमः हा मंत्र सारखा आपल्याला उच्चारत राहायचा आहे. यानंतर चौरंगासमोरच बघा एक स्वच्छ केलेला पाट घ्यायचा आहे. यावर नवीन वस्त्र म्हणजेच कोरं वस्त्र अंथरून घ्यायचं आहे. बघा यावर पोथी म्हणजेच नवनाथ भक्तिसार आपल्याला ठेवून घ्यायचा आहे आणि एक सुपारी या भक्तिसारावर ठेवून घ्यायची आहे आणि सुपारीला आपल्याला अष्टगंध लावून घ्यायचा आहे. यानंतर घरातील लहान मुले असतील तर लहान मुलांना हा अष्टगंध कपाळावर लावून घ्यायचा आहे आणि घरात जे कोणी असतील त्यांना हा अष्टगंध लावायचा आहे. यानंतर या सुपारीवरती आपल्याला बघा थोडेसे अक्षदा टाकून फूल अर्पण करून घ्यायचं आहे आणि बघा आपल्याला बेलपत्र अर्पण करून घ्यायचं आहे आणि देवाला नमस्कार करायचा आहे. ओम नमो आदेश, ओम चैतन्य नवनाथाय नमः, ओम चैतन्य गोरक्षनाथाय नमः, ओम चैतन्य दत्तात्रेय नमो.
ही पूजा मांडायला अगदी साधी आणि सोपी असते. फक्त ही पूजा आपल्याला मनापासून मांडायची आहे. म्हणजे जे काही करायचं आहे ते अगदी मनापासून करायचं आहे, म्हणजे याचं फळ आपल्याला नक्कीच मिळत असतं. श्रावण महिन्यात तुम्ही हे पारायण करत असाल तर तुम्ही कोणत्याही वारी हे पारायण करू शकता. यानंतर आपल्याला
नाथांसमोर बसून आपल्या जे काही मनात आहे आपल्याला तो संकल्प करायचा आहे. यानंतर आपल्या घरातील सर्व देवांना फुले अर्पण करून घ्यायची आहे आणि नमस्कार करायचा आहे. त्यानंतर सर्व ठिकाणी आपल्याला बघा सुगंधित अत्तर लावून घ्यायचं आहे आणि आपल्या हाताला पण लावायचं आहे बघा थोडंसं. वारंवार आपण नाथांचं स्मरण करायचं. नाथांसमोर प्रसाद, खडीसाखर आणि दूध आपल्याला अर्पण करून घ्यायचं आहे आणि देवाला सांगायचं आहे की जे हे मी पारायण करत आहे ते कोणतीही बाधा न येता हे पारायण पूर्ण होऊ दे, अशी प्रार्थना आपल्याला नाथांना करायची आहे. यानंतर पूजेसमोर छानशी अशी रांगोळी काढून घ्यायची आहे आणि धूप दिवा लावून आपल्याला आता ग्रंथ वाचन करायचं आहे. ग्रंथ वाचन हे माझे मिस्टरच करणार आहेत. आणि ग्रंथ वाचन झाल्यानंतर आपल्याला सुरुवातीला गणपतीची, नवनाथाची, शंकराची, दत्ताची आणि विठ्ठल रुक्माईची आपल्याला आरती घ्यायची आहे.
चंद तारण माझी हरिकम हे गणाधिपतीं गणराजं मी अबुध वर्णावा आहे सहज परिकृपा करुण या सकळा भोजम विकळ आपदा हरियाताम. हे मोरेश्वरा गणाधिपतीं सर्व विषयामूर्तीं मंगळरम्यं मंगळकृती आरंभी श्रुती प्रार्थनितो तरी सरस्वती कळाबंधू संस नवनाथा स्वामी अवधूत अति आवडीत हरले जो चिंता. जय देव जय देव. त्रैगुणात्मक त्रयमूर्ती दत्त हा दाना दत्त त्रिगुणी अवतार त्रैलोक्य राणा. नेती नेती शब्द नव्हे अनुमाना अकंद संवादी जाणवनी जन. श्री देव जय देव जय श्री.
अशा पद्धतीने नवनाथ कथासार पारायणाला प्रारंभ झालेला आहे. घरामध्ये नवनाथ पारायणाला सुरुवात झाली की घर पूर्ण असं भरल्यासारखं वाटतं आणि मनही खूप असं प्रसन्न होतं. आणि शेवटी देवासमोर बसून आपल्याला देवाला सांगायचं आहे की देवा, जे माझ्याकडून काही राहिलं असेल किंवा काही चूक झाली असेल तर त्याला पूर्णपणे क्षमा असावी. अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने ही पूजा मांडणी केलेली आहे. श्री नवनाथ भक्तिसार पारायण पूजा मांडणी कशी झाली आहे हे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन कोणी असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. ओम नमो आदेश.